राजाभाई व रसिकाताईंच्या पुढाकाराने कबड्डीची पर्वणी, महेंद्र शेठ दळवी यांचं प्रतिपादन. केवळ पैशांच्या जोरावर खेळ भरवले जात नाहीत तर दर्जा लागतो, आमदार अनिकेतभाई तटकरे यांचं वक्तव्य. शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख चषक भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं जाखमाता क्रीडा मंडळ चिखली आयोजित शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख चषक दोन हजार चोवीस भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन शनिवार रोजी करण्यात आलं होतं. यावेळी कबड्डी खेळाला चांगले दिवस येण्यासाठी ज्यांचं ज्यांचं योगदान आहे त्यांचा मंचावर सन्मान होणं गरजेचं आहे आणि कबड्डीसारख्या खेळाचं चांगलं आयोजन राजाभाई व रसिकाताईंच्या पुढाकारानं होत असल्यानं येथील खेळाडू व रसिक प्रेक्षकांना कबड्डीची पर्वणीच मिळत असल्याचं प्रतिपादन आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी केलं. तर या प्रसंगी केवळ पैशांच्या जोरावर खेळ भरवले जात नाहीत तर खेळाला प्रेमाचा दर्जा लागतो. तसेच रसिक प्रेक्षकांच्या प्रेमामुळेच कबड्डीसारखा खेळाचा दर्जा उंचावत असतो आणि चांगले रसिक प्रेक्षक आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या रूपाने आपल्याला लाभले असल्याचं यावेळी आमदार अनिकेत तटकरे यांनी सांगितलंय. यावेळी मंचावर प्रमुख अतिथी तथा उद्घाटक आमदार अनिकेत तटकरे, उद्घाटक आमदार महेंद्र शेठ दळवी, दीपक रानवडे, उत्तम शेठ पाटील, जिल्हाप्रमुख राजाभाई केनी, जीवन पाटील, मीना लोभी, रसिकाताई केनी, अर्चना पाटील, अप्पा पिंगळे, स्वप्नील म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते.
आई जाखमाता क्रीडा मंडळाचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपल्या माध्यमातून या ग्रामीण भागातील मातीतील आपला खेळ दाखवण्याची एक संधी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी दिली. मगाशी आमदार साहेबांनी सांगितलं तसं अनेक अशा स्पर्धा होत असतात, मात्र त्या स्पर्धा होत असताना त्या स्पर्धेचं दर्जेदार आयोजन व्हावं, नियोजन यावं आणि त्याचबरोबर विशेष करून खेळाडूंना असेल, पंचांना असेल, सर्व पदाधिकाऱ्यांना असेल, ती स्पर्धा आपलीशी वाटावी असं प्रत्येक आयोजकाला वाटत असतं. प्रत्येक आयोजक यशस्वी होत असं मी म्हणणार नाही. प्रत्येक वेळेला पैशाच्या जोरावर किंवा बक्षिसाच्या जोरावर आमदार साहेब आपल्याला स्पर्धा भरवता येत नाही किंवा मनं जिंकता येत नाही, मात्र तुमच्यामध्ये असलेली खेळाच्या बद्दलची आत्मीयता असेल, त्याबद्दल असलेलं प्रेम असेल, याच्यामुळेच त्या खेळाचा दर्जा किंवा त्या स्पर्धेचा दर्जा उंचावलेला आपल्याला पाहायला मिळतो. आज खऱ्या अर्थाने तेच आपुलकी, तेच प्रेम या क्रीडा नगरीमध्ये मला पाहायला मिळते. त्याचा मनस्वीपणाचा आनंद एक कबड्डी रसिक म्हणून मला नम्रतापूर्वक या ठिकाणी उल्लेख करावा वाटतो. राजाभाऊ, मगाशी आपण पाहिला असेल आमदार साहेबांचं एखाद्या खेळाविषयी असेल किंवा एखाद्या संघाविषयी असेल किती प्रेम असतं. एक मगाशी स्पर्धा सुरू होती किंवा मगाशी सामना चालू होता, कालच्या कुठल्या तरी स्पर्धेमध्ये तो खेळाडू खेळत होता आणि त्यांनी तिथे चांगल्या पद्धतीची रेड केली, चांगल्या पद्धतीचे पॉईंट मिळवले, त्याचा उल्लेख करणार, त्याला दाद देणारा अशा पद्धतीचा एक क्रीडा रसिक जेव्हा आमदार म्हणून आपल्याला लागतो किंवा स्पर्धा किती रकमेची आहे याच्यापेक्षा त्या स्पर्धेला दाद देणारा क्रीडा रसिक किती दर्जाचा आहे हा तितकाच व्यासपीठ निश्चितच ठरवत असतो. स्पर्धा झाल्यानंतर, तो सामना झाल्यानंतर विजय झालेला संघ असेल, पराजित झालेला संघ असेल, यांनी सुद्धा आवर्जून या ठिकाणी आले आणि आमदारांशी हस्तांदोलन केलं. त्यांचं असलेलं खेळाडूंशी नातं हे त्याच्यावरनं अधोरेखित. आमदार साहेब, बऱ्याच वेळा या स्पर्धा होत असताना, भरवत असताना आयोजकांची अपेक्षा असते ही स्पर्धा कुठलीही गालबोट न लागता पूर्णत्वास व्हावी. खरं तर आपण ही स्पर्धा भरवत असताना तीन चार दिवस किंवा आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस आयोजक म्हणून सर्वजण कष्ट घेत असतात. हे मैदान बनवण्यापासून सगळ्याच गोष्टी, यंत्रणा उभी करण्यामध्ये सुद्धा सगळ्यांचे कष्ट लागत असतात.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.